रेडस्टोन रिसॉर्टवर सगळ्या सख्या आणि मी मंगेश वर्टीकर असे आम्ही गेलो. भरपेट नाश्ता झाल्यावर एक सुंदर व्हिडिओ पाहण्यात आला. त्यानंतर तिथल्या परिसराचा आनंद घेतला आणि मग गेम सुरू झाले. पासिंग the parcel, बांगडीतलं नाणं उचलणं, असे कितीतरी वेगवेगळे गेम्स होते. रिकाम्या वेळात आजूबाजूचे फुलं पाहता येत होती. खूप सुंदर परिसर आहे हा.
एक नंबर झाला, यांना मिळाला.
दोन पण काढायचं आहे, थांबा.
आता या दोघींनाच बक्षीस दे.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस,
विसरायला पाहिजे.
एकोणतीस, छत्तीस, सदतीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकेचाळीस, बेचाळीस, तेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
तुम्हाला जशी पाहिजे तशी घ्यायची. एक मिनिटात तुम्हाला जेवढ्या गाठी मारायच्या असतील तेवढ्या गाठी मारायच्या.
कोण जास्ती मारतं ते बघा.
तुम्ही सांगा, टाइम स्टार्ट करू.
एक टाइम स्टार्ट म्हणल्याशिवाय नाही अजून टाइम स्टार्ट.
नुसत्या गाठ मारा. त्या दोरीला गाठी मारत जायचं.
मी स्टार्ट म्हणते, कारण बाकी सांगून झालंय का?
मॅडम, मॅडम, एक मिनिट मॅडम, गाठी कशा मारायच्या आहेत त्यांना एक एक दाखवा करू.
हो, फक्त गाठी मारायच्या, आता ती डबल आहे ना, डबल मारा, सिंगल मारा.
अशा ओळीने गाठी मारत जायचं.
गाठी कशा
इतक्यात नाही, अजूनही स्टार्ट म्हणलेलं नाहीये.
मी बघत होते. स्टार्ट म्हटलं.
आणि
नाही, बरोबर आहे.
अरे वा.
झाला भाभी, अरे वा. चला, आता नंबर आलेले उभे राहा इथं.
नाही, ती पहिले तिघ, आता तिघ जण जे आहेत त्यांचं एकत्र घ्यायचं.
सुमन भाभी आणखीन. म्हातारीचा मुलगा शेकोटीला गेला, कोल्हापूरचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचा मुलगा मुलाचा कुत्रा शेकोटीला गेला. कोल्हापूरचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचा मुलगा, मुलाचा कुत्रा, कुत्र्याची शेपूट शेकोटीला गेली.
कोल्हापूरचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचा मुलगा, मुलाचा कुत्रा, कुत्र्याची शेपूट, शेपटीवरची माशी शेकोटीला गेली.
शंभर नंबरी सोनं तुला द्यायचं द्यायचं. माहीमचा हलवा आणि गोड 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 गोड. आता जरा माझ्याशी गोड बोल सोनू तुला भरोसा नाही का?
गोड बोल. नाही काय?
थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ. सोनू तुला इंपाला घेईन घेईन. वरलीला फिरायला नेईन नेईन.
येईन.
वरलीचा वार कसं गोल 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 गोल.
गोल गोल.
आता जरा माझ्याशी गोड बोल सोनू तुला सोन्याची माळ घे माळ घे.
गोड बोल.
गवळण आहे बघा, बरोबर आहे का? सगळे भजनवाले आहेत.
नक्कीच होणार.
यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, कृष्ण बुडाला, कान्हा बुडाला, हरी बुडाला ना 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 ना. यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, खेळत होता चेंडू लगोरी, चेंडू बुडाला ना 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 ना. यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, खेळत होता विटी दांडू, विटी बुडाली ना ना ना.
लाल बुट्ट्यांचा शालू हिरवा लेऊनी हा सजला, सजला ग बाई निसर्ग हा सजला, सजला ग बाई निसर्ग हा सजला. हिरव्या नाजूक गवतास लाभली लाल चुटूक फुलांची साथ. खेळामध्ये रंगून गेलो हातात घेऊन हात, हातात घेऊन हात. इवली इवली फळे गोमटी स्ट्रॉबेरीच्या शेतात. सख्या आमच्या खुशीत आल्या घेऊन त्यांना हातात. मधुर मधुर ही चव तयांची रंग मना भावला. सजला ग बाई निसर्ग हा सजला. नवीन नवीन मैत्रिणी झाल्या बरं का या प्रवासात. सर्वात चांगली मैत्री झाली ती निसर्गाशी.
आणि स्वतःशी. स्मरणशक्तीचा खेळ, बांगड्यांमधली नाणी उलटायचा खेळ, बक्षिसं मिळवली की आमच्या सख्यांनी यात. हाती धरुनी हात नाचलो आम्ही पाण्यासवे, कधीतरी फेकून प्रौढपणा वय विसराया हवे. याचाच अनुभव घेतोय आम्ही सगळ्या या व्हिडिओत. पाण्यात डुंबतो आहोत, वय विसरून पाणी उडवतोय एकमेकींच्या अंगावर आणि पाण्याच्या फवाऱ्यांमध्ये. वैशालीताई या चांगल्या स्विमर असल्यामुळं त्यांच्या भरवशावर आम्ही सगळे पाण्यात उतरलो होतो बरं का. त्यांनी देखील हात धरून धरून आम्हाला पोहायला शिकवायचा प्रयत्न केला. खूप खूप मज्जा आली. या सगळ्या जलपऱ्या आनंदाने डुंबतायत पाण्यामध्ये. हा एक अविस्मरणीय अनुभव होता माझ्यासाठी. तर पन्नास वर्षानंतर प्रथम पाण्यात पडले मी. या आगळ्या वेगळ्या फुलांनी निसर्गाचं सौंदर्य वाढवलंच होतं. आजूबाजूचे डोंगर, हिरवी झाडं, सगळं पाहून चेहऱ्यावर अगदी छान स्मितहास्य पसरलं होतं.
आणि झाडावरच्या स्ट्रॉबेरी काढून खाताना विचारूच नका, आनंद अगदी ओसंडून वाहतोय चेहऱ्यावरून. खूप खूप अविस्मरणीय अशी ही सहल अनुभवली. मनमुराद आनंद लुटला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक कस करायला विसरू नका.